नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वेतन तफावत, कंत्राटी भरतीसह विविध मागण्यासाठी आज धुळ्यात परिचारिकांनी केले कामबंद आंदोलन. धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज रोजी शासकीय परिचारिकांनी कामबंद आंदोलन केलेले असून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या आवाहनावरून राज्यभरात हे आंदोलन करण्यात आले आहे. दरम्यान या धुळ्यातील परिचारिका देखील आघाडीवर आहेत. सातवा वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून शंभर टक्के कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी. याचबरोबर लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा. दोन दिवसापूर्वीच मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळाला नसल्याने हे कामबंद आंदोलन आज करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना आंदोलनकर्त्यांनी दिली. दरम्यान आजच्या या आंदोलनात परिचारिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संघटना मुख्यालय लातूर. आम्ही पंधरा व सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन केलेले होते आणि सतरा रोजी म्हणजे आज आम्ही राज्यव्यापी कामबंद आंदोलन करत आहोत. आणि जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर उद्या अठरा जुलैपासून आम्ही कामबंद, बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत, परिचारिकांच्या वेतन त्रुटीचे निवारण करण्यात यावे, त्यानंतर परिचारिकांना केंद्राप्रमाणे शासन भत्ता मिळण्यात यावा, परिचारिकांच्या पदनामात बदल करण्यात यावा, त्याप्रमा त्याचप्रमाणे सेवा प्रवेशामध्ये जे काही ऐंशी वीस मधून आमच्या पुरुष अधिपरिचारिकांवर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यात यावा, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही उद्यापासून म्हणजेच अठरा जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत.